नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत चैत्रोत्सवाला. तर तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या गोष्टींचं असं हे एक्झिबिशन लागलेलं आहे. तर ह्या एक्झिबिशनला यायचं कसं ते तुम्हाला मी दाखवते. स्टेशनला आला की तिथून तुम्हाला सरळ यायचं आहे आणि तिथेच गावदेवीचं मंदिर आहे आणि तिथून तुम्ही पुढे आलात की तुम्हाला हे मैदान लागेल, गावदेवी मैदान, आणि तिथेच हे एक्झिबिशन आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता हे एक्झिबिशन नऊ एप्रिलपासून सोळा एप्रिलपर्यंत गावदेवी मैदानामध्ये चालू आहे आणि इथे वेगवेगळ्या गृह उपयोगी वस्तूंचं प्रदर्शन सुरू आहे. तर एंट्री केल्यावरच पहिल्यांदा तुम्हाला ह्या चिनी मातीच्या वस्तूंचं इथे, अ, हे बघायला मिळतंय. खूप सारा कलेक्शन आहे इथे ह्यांच्याकडे. चहाचे टी पॉटचे, अ, जे सेट आहे ते तुम्ही पाहू शकता आणि वेगवेगळी भांडी सुद्धा आहेत, कप आहेत. खूप सुंदर अशा चिनी मातीच्या गोष्टी तुम्ही इथे बघू शकता. अगदी छोट्या छोट्या, अ, पॉट्सपासून तुम्हाला तुळशी वृंदावनापासून बऱ्याच गोष्टी इथे बघायला मिळतात. तर तुम्ही इथे डिझाईन पण बघू शकता. मातीचे सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. मातीची, अ, मातीची सुद्धा इथे वेगवेगळी भांडी आहेत. इथे ग्लास बघू शकता तुम्ही आणि खूप सुंदर अशी क्रॉकरी सुद्धा आहे. अगदी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता टी सेट, टी पॉट इथे बघायला मिळेल. खूप सुंदर आहे. आणि इथे पण तुम्ही क्रॉकरी बघू शकता. खूप सुंदर वेगवेगळ्या पद्धतीचे इथे गोष्टी ठेवलेल्या आहेत. इथे बघा फिशच्या, अ, फिशच्या शेपचा आहे, पण हे पण तुम्ही बघू शकता. ते वेगवेगळ्या सुंदर पानाच्या शेपचे सुद्धा इथे खूप सुंदर अशी क्रॉकरी आहे वेगवेगळ्या पद्धतीची. खूप सुंदर असं युनिक कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता इथे.
थ्री फिफ्टी का है, ये सेवन फिफ्टी का है, ये six fifty.
Seven fifty, six six fifty, five hundred ऐसे ऊपर ही आहे ना. तर तुम्ही बघा या दादाने आपल्याला इथे प्राइस रेंज पण सांगून दिलेली आहे. फाय हंड्रेडच्या अबव, अ, ह्या सगळ्या ह्याची प्राइस आहे. कलेक्शन तुम्ही टी सेटचं सुद्धा बघू शकता. हे छोट्या मुलांसाठी आहे, मुलींसाठी भातुकली खेळण्यासाठी आणि फोर फिफ्टी ही त्याची प्राइस रेंज आहे. इथे पण तुम्ही बघू शकता फर्निचर आहे इथे खूप सुंदर असं. चेअर बघू शकता, आराम खुर्चीमध्ये पण इथे खूप काय काय व्हरायटी आहे. घरासाठी सुद्धा तुम्ही इथे फोल्डेबल असं ह्यांच्याकडे फर्निचर आहे. तर हे सुंदर असं पुढे तुम्ही बघू शकता इथे ज्वेलरीचा एक स्टॉल आहे. इथे सुद्धा कौमुदी म्हणून यांचा खूप सुंदर असा ज्वेलरीचा, अ, इथे स्टॉल आहे. एंट्री केल्या केल्यास मोत्याची इथे खूप सुंदर अशी ज्वेलरी आपल्याला पाहायला मिळतेय.
इथे तुम्ही मसाल्याचे, पिठाचे असे सुद्धा व्हरायटी बघू शकता. हा सुद्धा एक स्टॉल आहे. बेड कव्हर जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा इथे आहेत. तुम्ही बघू शकता. ह्यांनी ह्यांची बघा खासियत काय आहे, मेंढ्यांचे लोकर आणि आयुर्वेदिक वनौषधींपासून बनवलेले हे बेड स्प्रेड आहेत. तर खूप युनिक असं आहे, तुम्ही बघू शकता. सुजलाम बेड स्प्रेड असं नाव आहे. सावंतवाडीची लाकडी खेळणी जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्याचा सुद्धा एक स्पेशल असा तुम्ही बघू शकता छान असा स्टॉल आहे. तर इथे येऊन तुम्ही खेळणी घेऊ शकता लहान मुलांना. सर्व लाकडी खेळणी आहेत. त्याच्या बाजूला ए सेव्हन्टी नाईन हा एक स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे कॉटनचे इथे कपडे आहेत, गाऊन आहेत. पूर्ण कॉटनचे इथे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतंय. खूप सुंदर सुंदर असे गाऊन आहेत. हे बघा, डिझाईन पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. क्वालिटी पण उत्तम दिसतीये, प्युअर कॉटन आहे. तर इथे येऊन सुद्धा तुम्ही उन्हाळ्यासाठी खरेदी करू शकता. तर साडेतीनशे पासून इथे सुरुवात आहे गाऊन्ससाठी, ते साडेपाचशे त्याच्या पुढे वगैरे असे तुम्हाला मिळू शकतील. इथे पॅन्ट्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे आणि तीनशे पासून त्याची प्राइस रेंज ही सुरू होते. इथे बघा स्पेशल असा नाशिकचा चिवडा, मुगडाळ शेव अशा खमंग गोष्टी तुम्हाला बघायला मिळत आहेत. चकली बघू शकता तुम्ही, शेव, चिवडा, खूप छान असं दादांकडे तुम्ही कलेक्शन बघायला मिळतंय.
मुगाची शेव आहे आपल्याकडे.
मुगाची शेव आहे,
हो, ही मुगाच्या डाळीपासून बनली शेव, प्लेनवाली आहे. ही मीडियम तिखट आहे. ही पण मुगाच्या डाळीची आहे.
मुगाच्या डाळीची,
ही शेवभाजी मिसळला चालेल तुम्हाला मॅडम, अशी शेवभाजी मिसळला चालेल. ही जी आहे ही मिसळची स्पेशल. हा नाशिक चिवडा आहे, हा भडंग आहे, बाकरवडी गव्हाच्या पिठाची आहे, अं, चकली.
गव्हाच्या पिठाची, म्हणजे खूप छान छान असं पौष्टिक अशा गोष्टी दादांकडे आहेत.
हो हो आणि हो,
तुम्ही बघू शकता मुगाच्या डाळीपासून बनवलेल्या गोष्टी आहेत.
चकली भाजणीची आहे, मल्टीग्रेन. त्याच्यानंतर काळा मनुका आहे नाशिकचा, सीडलेस आणि सनराईज, झाडावर, हो, झाडावर सुकवलेला आहे, नॅचरली प्रीमियम क्वालिटीचा आहे तो.
सीडलेस असा आहे का? अरे वा, हा कसा आहे?
दोनशेला पाव किलो आहे तो. आणि हो, एकशे पन्नास नाही, दोनशेला पाव किलो.
दीडशे दीडशेला पाव किलो, दोनशेला पाव किलो आहे.
आणि हा काळा हे आहे आपला कुंदा आहे गुळाचा.
कुंदा सुद्धा आहे, तो पण गुळाचा.
हो,
अरे वा, तूप सुद्धा ठेवलंय का?
तूप आहे, देशी गाईचं तूप आहे.
अच्छा,
ठीक आहे, थोडं टेस्ट करून बघा. बोला ताई, मुगाची शेव, नाशिक चिवडा, चकली.
हम्म, अप्रतिम आहे दादा चव. तर ह्या स्टॉलला व्हिजिट करा. किती नंबर आहे दादा स्टॉलचा?
अं, ये अं, हा येते.
एटी आहे का? A eighty, A eighty. Next stall तुम्ही बघू शकता. इथे सुद्धा तुम्ही कॉटनचे कुर्तीज बघू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे ह्या ताईंकडे. छान छान कुर्ते आहेत. तर कशा आहेत ताई इथे प्राइस?
हे आपल्याकडे साडेसहाशे पासून स्टार्टिंग आहे शॉर्ट टॉप मध्ये.
साडेसहाशे पासून. शॉर्ट टॉप आहेत ना? प्युअर कॉटन आहे ना हे?
मध्ये कॉटन येईल हे.
अजरक वगैरे पण आहे का प्रिंट?
आणि हे थाउजंड फिफ्टीला आपल्याकडे जॅकेट विथ टॉप येईल. शर्ट आहे थाउजंड फिफ्टीमध्ये किंवा आणि वन पीस आहे चौदाशे पन्नास, पण स्टार्टिंग आहे आपल्याकडे थाउजंड फिफ्टीपासून वन पीसची. आणि लॉंग कुर्ती आपल्याकडे आहेत ही साडेआठशेला आहेत, अजरकमध्ये आहेत, कलमकारी आहेत सगळे.
सगळे.
आणि वन पीसमध्ये पण इकत आहेत, अजरक आहेत, असे तुम्हाला कलमकारी वगैरे मध्ये भेटून जाईल.
हा एक दाखवा ना, हे काय डबल साईड यूज करू शकतो का हा?
हा फॅब्रिक दाखवते तुम्हाला. हा स्लीवलेस आहे,
तर हा तुम्ही एक कुर्ता बघू शकता, स्लीवलेस आहे हा, आतमध्ये घालायचा हा.
हे तुम्ही सिंगल म्हणून पण वापरू शकता किंवा मग जॅकेट कुठल्याही प्लेन टी शर्ट वरती पण वापरू शकता.
आणि सेपरेट जॅकेट मिळतं ना त्याच्यावरती. तर बघा असा हा सेट आहे, खूप सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये कलर व्हरायटी वगैरे मिळणार ना. तर ताईंकडे हे खूप छान आहे बघा, तुम्हाला जॅकेट पाहिजे असेल तर जॅकेट किंवा तुम्ही वेगळा असा फक्त हा टॉप पण घालू शकता. Thank you. हा सेव्हन्टी सेवन स्टॉल नंबर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा रत्नागिरी हापूस. तर ह्यांच्याकडे आंबे ठेवलेले आहेत. सगळ्यांना आता सर्वांनाच आपल्याला आंबे खायला खूप आवडतात ह्या सीझनला. तर दादांकडे आंबे आहेत आणि कोकम सुद्धा ठेवलेले आहेत. तर दादा आंबे कसे आहेत?
आंबे ताई आपल्याच बागेतले आहेत, आठशे रुपये डझन आहे.
तुमच्याच बागेतले आहेत, आठशे रुपये डझन.
हो, आठशे रुपये डझन आणखी हे हजार रुपये डझन आहे.
आणि हे
प्रॉपर रत्नागिरीत आहोत आपण, अं, म्हणजे असे रत्नागिरीच्या बाहेरचे नाव स्वतः स्वतः बागायतदार ते कस्टमर असा विषय.
रत्नागिरी हापूसच फक्त ठेवता तुम्ही? फक्त
आणि आपल्याकडे अं, काजू पण आहेत,
ओले काजू आहेत का?
ओले काजूगर. हो, हे चौदाशे रुपये किलो.
कसे आहेत हे? चौदाशे रुपये किलो आहेत. बघा इथे काजू तुम्हाला कोकम आणि आंबा असा पूर्ण कोकणचा मेवा दादांकडे मिळणार आहे. आणि कोकम कसं आहे?
कोकम आहे मॅडम हे अं, अर्धा किलो दोनशे रुपये, पाव किलो शंभर रुपये.
अर्धा किलो दोनशे, पाव किलो शंभर. तर अस्सल कोकणी मेवा तुम्ही दादांकडे येऊन घेऊ शकता.
हे चारशे रुपये किलो.
आणि तुम्ही ऑनलाईन पण देता का?
ऑनलाईन देतो. हो, जर बल्कमध्ये असेल तर नक्की.
नंबर सांगा ना दादा.
हा माझा बोर्ड आहे. माझं नाव विश्वास शिंदे आहे. संपर्क आहे अठ्ठ्याण्णव ब्याण्णव त्र्याहत्तर शहात्तर बावीस.
चालेल. तर तुम्हाला जर ऑनलाईन पण हवे असतील तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून आंबे हे मागवू शकता. धन्यवाद दादा. नेक्स्ट नेक्स्ट तुम्ही बघू शकता खूप छान असं पिलो कव्हर, बेडशीट्स ह्यांचं खूप सुंदर असं दादांकडे कलेक्शन आहे. पडदे सुद्धा त्यांनी ठेवलेले आहेत. तर हे पाहू शकता. कैसा है बेडशीट?
ये किंग साइज है मैडम, थर्टीन फिफ्टी, तेरह सौ पचास।
तेरह सौ पचास.
किंग साइज हैंड फर्स्ट है।
तो ये इसमें डबल शेडिंग मतलब कैसा है ये?
हाँ, ये बॉर्डर आएगा, प्लेन में बॉर्डर आएगा, सेंटर में प्रिंट आएगा।
सेंटर में और फोल्ड जो हम लोग करते हैं उधर प्लेन रखा है, तो थोड़ा ड्युएल कलर भी अच्छा लगेगा.
हाँ, ये हाँ प्लेन रहता है, आधा प्लेन रहेगा, डिफरेंट कलर है, कर्टन से।
तर बघा तुम्ही यांच्याकडे खूप छान असं वेगळे युनिक कलेक्शन आहे दादांकडे. त्यांनी फोल्ड करण्याच्या जागी थोडा वेगळा कलर ठेवलेला आहे आणि पडदे वगैरे पण आहेत.
नेक्स्ट तुम्ही बघू शकता मॅट्स आहेत इथे अ, छान छान मोठे मोठ्या फोल्डेबल अशा, तर त्याचं सुद्धा इथे कलेक्शन आहे. हा पण एक सुंदर असा स्टॉल आहे. ए सेवन्टी फोर नंबर आहे. बाजूला सरबताचं एक स्टॉल आहे. हे बघू शकता तुम्ही ए सेवन्टी थ्रीमध्ये. नेक्स्ट तुम्ही ज्वेलरीचं बघू शकता. खूप सुंदर असं आहे इकडे स्टॉल. खूप छान असं कलेक्शन आहे ताईंकडे. तर ह्या स्टॉलचा नंबर ए सेवन्टी वन आहे. इथे सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. तर इथे तुम्ही पेस्ट कंट्रोलसाठीच्या गोष्टी पण इथे उपलब्ध आहेत बघा. मच्छरसाठी म्हणा तुम्ही, खटमल किंवा अजून काही दीमक वगैरे, कॉक्रोच, त्याच्यासाठी सुद्धा एक स्टॉल आहे सेपरेट असा. आणि इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळे ड्रेस मटेरियल आहेत ह्या ताईंकडे. कॉटनमध्ये आहेत आणि अजून वेगवेगळ्या सिल्क म्हणा तुम्ही, इरकल म्हणा, अशा वेगवेगळ्या अ, कापडामध्ये सुंदर असे ड्रेस पीस इथे पाहायला मिळत आहेत. तर हा स्टॉल नंबर आहे A sixty nine. A sixty eight ने नंतर तुम्ही बघू शकता नेक्स्ट स्टॉल आहे आणि सुंदर अशी पुन्हा एकदा इथे आपल्याला ज्वेलरी पाहायला मिळते. इयरिंग्समध्ये बघा तुम्ही, खूप छान असं कलेक्शन आहे. कसे आहे ताई प्राइस इयरिंग्सची?
हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे मॅम.
तर हंड्रेड पासून इथे सुरुवात आहे बघा. खूप छान आहेत आणि कानातल्यांचं कलेक्शन, तर इथे सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. नेक्स्ट आपण एक साड्यांचा स्टॉल बघतोय ए सिक्स्टी सेवन आणि इथे ड्रेस मटेरियल सुद्धा आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे बघा. सध्याच्या उन्हाळ्यासाठी तर खूप छान अशा सिल्की अशा साड्या आहेत इथे. खूप सॉफ्ट असं मटेरियल आहे. हे बघा. कैसा है साड़ी का price range?
Twenty five hundred का है ma'am.
Twenty five hundred से स्टार्टिंग रेंज है क्या? और क्या मटेरियल का साड़ीज है ये?
महेश्वरी सिल्क है मैम, एम पी मध्य.
महेश्वरी सिल्क. तर बघू शकता, खूप सुंदर है. और ड्रेस मटेरियल भी वही इसका है क्या मटेरियल?
सेम प्राइस है मैम.
सेम प्राइस और वही मटेरियल है ना? तर महेश्वरी सिल्क आहे ह्यांच्याकडे. फक्त एक स्टॉल हा त्याच्यासाठीच आहे आणि खूप सॉफ्ट असतं हे मटेरियल. इथे तुम्ही बघू शकता साड्यांचं कलेक्शन. इथे अजरकचा एक स्पेशल असा, नंतर इथे अजरकचा स्पेशल असा एक स्टॉल आहे. तुम्ही बघू शकता ए सिक्स्टी सिक्स. त्याचे सगळे कुर्ते आहेत. कुर्ते का प्राइस रेंज क्या है भैया?
Starting eight fifty.
Eight fifty है ना? और सब इसमें अ, अजरक का ही आपका पूरा Collection, कलमकारी और अजरक ऐसे रखते हैं आप.
Kalamkari.
तो कुर्ता और स्पेशल क्या है? शॉर्ट कुर्ता भी है,
Short kurta है.
एक दिखाइए ना. तर बघा, क्या साईज में है?
ये medium to forty six.
To forty six तक आहे. म्हणजे बघा, मीडियम पासून फॉर्टी सिक्स साईज पर्यंत आहे ह्यांच्याकडे आणि खूप वेगवेगळे रंग आणि व्हरायटी सुद्धा आहे.
Thank you. त्यानंतर हा क्यूट असा स्टॉल आहे बघा. आपल्या लहान मुलांना जर तुम्हाला टी शर्ट वगैरे घ्यायचे असतील अ, तर त्याच्यासाठी तुम्हाला असे प्रिंटेड असे मेसेजवाले तुम्ही टी शर्ट बघू शकता. अभ्यासाचं सोडून बोला, माझ्याशी नीट बोलायचं, असे खूप छान छान मेसेज लिहिलेले इथे टी शर्ट्स आहेत.
आपण कस्टमाइज पण करतो.
कस्टमाइज पार्टीसाठी वगैरे हवं असेल तरी पण करू शकता. आणि त्यांचा ब्रँडचं नाव बघा अजब गजब आहे आणि त्यांनी ताईंनी क्रमांक सुद्धा दिलेला आहे. इंस्टाग्रामवर पण पेज आहे ना तुमचं?
हो हो तुम्हाला जसं हवं तसं कस्टमाइज करून मिळतं. एक पीस असेल तरी चालेल किंवा अनेक असतील.
हा, म्हणजे फॅमिलीसाठी पूर्ण असं कोणाला पिकनिकला जायचंय तरी पण करून देऊ शकता. तर खूप छान आहे बघा. तर ह्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
ठाण्यामध्ये राहत असाल तर फ्री होम डिलिव्हरी
ठाण्यामध्ये फ्री होम डिलिव्हरी पण आहे.
All India delivery.
तर तर ठाणेकर तुम्ही अ, अ, जर कोणी पाहत असाल तर नक्की अ, लक्षात ठेवा की तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी आहे आणि खूप छान असे मेसेजेस आहेत बघा.
तुम्ही किती वर्ष झाली बघताय?
त्यानंतर वेगवेगळे तुम्ही चटण्या बघू शकता, लोणची बघू शकता, त्याचा सुद्धा एक स्टॉल आहे. तर इथे एक अ, खूप छान असा हॅपी बेकिंग नावाचा यांचा एक स्टॉल आहे. तर इथे तुम्ही केक वगैरे बघू शकता. तर ह्या ताई आपल्याला हेल्प करतील. आपके इधर क्या क्या है?
प्रीमिक्स है हमारा, ऑयल और वाटर यूज करके आप घर पे भी पे केक बना सकते हैं.
बना सकते हैं. तो ये प्रीमिक्स में क्या क्या आपके पास है ऑप्शन?
पैन केक है, brownie, lava cake, vanilla sponge, chocolate sponge, मावा.
तो इसमें सिर्फ अपने को ऑयल मिक्स करना है?
ऑयल और वाटर मिक्स करना है.
वाटर मिक्स करके
पच्चीस या तीस मिनट में आप ओवन में भी और कुकर में भी बना सकते
कुकर में भी बना सकते हैं ना? तो सेम प्रोसेस है उसके लिए?
हैं. सेम प्रोसेस है.
और कितना टाइम तक रखने का वगैरह ऐसा?
Twenty five to thirty minutes.
Twenty five to thirty minutes में अपना केक हो जाएगा.
Thirty minute.
तर हे बघा, खूप छान असं प्रीमिक्स आहेत, वेगवेगळे फ्लेवर सुद्धा आहेत आणि ते त्यांनी केक ठेवून सुद्धा दाखवलेले आहेत आपल्याला. त्यानंतर बघा इथे बेडशीट वगैरे आहे, साडीज आहेत, खूप छान असं कलेक्शन आहे यांच्याकडे सुद्धा. इथे बघा एक पुस्तकांचा सुद्धा छान असा मासिकांचा स्टॉल आहे, वयम नाव आहे. हे लहान मुलांसाठी आहे का? लहान मुलांसाठी बघा इथे खास आहे. तर तुमच्या मुलांना सुद्धा आता सुट्टीमध्ये काय करावं हा प्रश्न पडला असेल तर हे बघा दिवाळी अंक त्यांचा तो सुद्धा त्यांनी आधी जो पब्लिश केलेला आहे तो सुद्धा ठेवलेला आहे आणि लहान मुलांसाठीचे सगळे पुस्तकं आहेत बघा इथे.
हा दिवाळी अंक
इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला पुरस्कार सुद्धा मिळालाय का हा?
हो, हा दिवाळी अंकाला पुरस्कार मिळाला इथे.
दिवाळी अंकाला, ह्या दिवाळी अंकाला वयमच्या त्यांना हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. तर इथे सुद्धा नक्की भेट द्या हा बघा इथे येऊन स्टॉलला. तर नेक्स्ट इथे लॅब इंडियाबद्दलचे काही सायकल्स वगैरे आहेत, त्याबद्दल आपल्याला एक दादा आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत.
विदू म्हणून प्रॉडक्ट आहे. ई व्ही सायकल्स ही टोटल
काय आहे ही सायकल? विडू विडू
विदू या लॅब इंडियाच्या प्रोडक्टचं नाव आहे विदू. ही हंड्रेड पर्सेंट ॲल्युमिनियमनी बनवलेली आहे.
ॲल्युमिनियम
फ्रेमची वॉरंटी आहे, लाईफ टाईम वॉरंटी आहे फ्रेमची. बॅटरीची वन इयरची वॉरंटी आहे. बॅटरीमध्ये लिथियम आयन वापरलेला आहे, त्यामुळे सेफ आहे चार्जिंगसाठी वगैरे. आणि दोन्ही बाजूला डिस्क ब्रेक आहे याच्यामध्ये.
दोन्ही बाजूला.
हां, साडेतीन तास चार्जिंग केल्यानंतर ही साधारण तीस किलोमीटरपर्यंत चालते.
अच्छा,
आणि याला एल ई डी स्क्रीन वगैरे दिलेली आहे. हे प्रीमियम मॉडेल आहे. या प्रीमियम मॉडेलची प्राइस आहे साधारण बत्तीस हजार आठशे.
बत्तीस हजार आठशे किंमत आहे.
हां, आणि मोटर आणि बॅटरीची वॉरंटी आहे वन इयरची. बाकी फ्रेम लाईफ टाईम आहे. वॉशेबल आहे, वॉटरप्रूफ आहे पूर्णपणे.
पावसात वगैरे पण काही इश्यू नाही.
हो, आणि या आहे बेसिक मॉडेल, याची प्राइस आहे पंचवीस हजार आठशे.
पंचवीस हजार.
प्रत्येक सायकलमध्ये हॉर्न आहे, लाईट आहे, जे नॉर्मल टू व्हीलर टू व्हीलरसाठी लागतात तसं सगळं सगळे फीचर याच्यामध्ये आहे.
सगळ्या गोष्टी आहेत. हां, बाकीच्या सायकलमध्ये ते सगळं आहे. तर छान आहे बघा, तुम्ही इथे पण व्हिजिट करू शकता. सायकल अ, दोन प्रकारच्या त्यांनी दादाने दाखवलेल्या आहेत, तर इथे येऊन तुम्ही व्हिजिट करून घेऊ शकता. तर खूप सारे स्टॉल आहेत, अगदी सगळ्याकडे जाऊन आपल्याला शूट करून किंवा बोलणं शक्य नाही, त्यामुळे तुम्हाला मी जस्ट दाखवते की काय काय आहे इथे व्हरायटी. पण तुम्ही बघू शकता गुळाचा खरवस वगैरे पण मिळू शकतो, कैरी पन्ह छान असं थ- आता उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पन्ह जर प्यायचं असेल तर वेलचीयुक्त कैरी पन्हा आहे. कुंदा ठेवलेला आहे त्यांनी, पेढे, बिस्किट सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर इथे मसाले आहेत बघा, कोल्हापुरी चटण्या आणि मसाल्यांचा एक सुंदर असा इथे स्टॉल आहे. नंतर टप्परवेअरचा सुद्धा आहे. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या गोष्टी आहेत. माउथ फ्रेशनर आहे आणि बाकी पण तुम्हाला लोणची वगैरे पण मिळू शकतात इथे. तर चिकीचा सुद्धा एक वेगळा असा स्टॉल आहे बघा, इथे तुम्हाला चिकी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. कोणकोणत्या प्रकारची आहे दादा?
ही मावा चिक्की आहे, हे शेंगदाणा करस, शेंगदाणा करस उडदाची.
मावा, शेंगदाणा आणि तिळाची आहे, राजगिरा आणि ड्रायफ्रूट पण आहे ना,
ही तिळाची आहे, काजू बदाम आहे, राजगिरा हा ड्रायफ्रूट. ही शेंग अख्ख्या शेंगदाणे.
शेंगाची आहे. तर हा स्टॉलला नक्की भेट द्या बघा, दादांकडे वेगवेगळी. हे काय आहे?
शेंग हे चिक्कीच आहे.
चिक्कीच आहे बघा, त्यांनी मला टेस्टला पण दिलेली आहे आणि खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे.
हे चुलीवर बनवलेली आहे का? चुलीवर बनव.
चुलीवर बनवलेली आहे. तर ह्याची खासियत अशी आहे की ही चुलीवर बनवलेली आहे चिक्की. महिला बचत गटाची आहे ही दत्तसेवा. तर इथे पण व्हिजिट करून येऊ शकता. हा पण खूप असा अ, सुंदर असा पिकलचा स्टॉल आहे बघा, लोणच्याचा. इतका सुंदर घमघमाट सुटलाय. सगळ्या प्रकारचे इथे तुम्हाला लोणची बघायला मिळत आहेत. मिरचीचं बघा म्हणा तुम्ही, अ, इथे इवन तुम्हाला ह्याचं पण लोणचं बघा, लसूण बघा, लसूण, छोट्या कैरी, सगळ्याचं लोणचं आहे.
तर हे बघा, इथे त्यांचं नाव दिलेलं आहे. ए फॉर्टी नंबरचा स्टॉल आहे आणि इथे ना खूप युनिक छान अशा कापडी बॅग्स आहेत बघा आणि प्युअर लेदरच्या बॅग दिसत आहेत. तर आपण ताईंना विचारूया प्राइस रेंज. हॅलो दीदी, कुछ प्राइस बता सकते हैं हम लोगों को?
हाँ, ये शांति निकेतन लेदर वॉलेट्स है. ये आएगा टू फिफ्टी.
Two fifty.
हाँ, ये फोर फिफ्टी ये आएगा. ये भी टू फिफ्टी है.
थ्री फिफ्टी आहे ये?
To fifty.
To fifty आहे. बघा, ही छोटी पण आहे.
ये जेंट्स वॉलेट्स है. हाँ, ये थ्री हंड्रेड से लेके आठ एट हंड्रेड तक है प्राइस.
जेंट्ससाठी पण आहेत. अरे वा.
ये वन ट्वेंटी है, कॉइन पाउच है.
वन ट्वेंटी. अरे वा, किती क्यूट आहे ते. वन ट्वेंटी रुपीजला आहेत.
हाँ, वो हाँ, ये टू फिफ्टी. ये आएगा लिपस्टिक होल्डर है.
हे बघा, आपलं लिपस्टिक बॅगमध्ये ठेवल्यावर कुठेतरी इकडे तिकडे पडतं, त्याला आरसा पण आहे.
ये डबल पीस है, ये सिंगल है, ये ट्रिपल है.
दोन लिपस्टिक ठेवू शकता. सिंगल का कैसा आहे?
हंड्रेड.
हंड्रेड रुपीज आहे.
ये किती? ये चश्मा कवर है, गॉगल्स.
चष्मा कवर, अरे वा.
ये चश्मा कवर, ये पिगी बैंक आएगा.
पिगी बँक्स मध्ये पण तुम्ही बघू शकता, आऊल आहे खूप सुंदर असा क्यूट.
हे किती?
गणपती बाप्पा आहे,
ये वन फिफ्टी.
छान असा कॅट आहे, एलिफंट आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि हे कसं आहे?
आएगा वन फिफ्टी.
हे वन फिफ्टी आहे ना?
तीन साइज है, वन फिफ्टी. ये बड़ा साइज है, टू हंड्रेड, हंड्रेड.
हे बघा, अ, छान अशा कापडाच्या आहेत. हंड्रेड पासून इथे छान वेगवेगळ्या प्राइस रेंज पासून सुरुवात आहे. लेदर, कापड सगळ्याच्या मिळतील तुम्हाला.
ये नेचुरल हेम्प बैग्स है, ये आएगा थ्री फिफ्टी.
नॅचरल हॅम्प आहे.
हाँ, थ्री फिफ्टी स्टार्ट है, सिक्स सिक्स फिफ्टी तक है.
थ्री फिफ्टी पासून सुरुवात आहे आणि त्याच्या पुढे बघा, अ, वेगवेगळ्या अशा प्राइस रेंज आहेत. मोठ्या बॅग्स पण आहेत. बडा बॅग्स कैसा आहे?
ये आएगा, ये ये स्मॉल वाला ना सेवन हंड्रेड स्टार्ट होगा. ये किती लेंगे?
तर ह्या सेवन हंड्रेड पासून सुरुवात आहे ह्या बॅग्सची, तुम्ही बघू शकता.
तीन हजार तक है लास्ट बड़ा बैग है.
मोठ्या बॅग मागे दिसत आहेत त्या तीन हजारापर्यंत त्याची प्राइस आहे. प्युअर लेदर आहे, त्याच्यामुळे त्याची किंमत अ, तेवढी असणारच. आणि ह्या पण खूप छान आहेत.
ये आएगा बाम्बू जूट बैग्स.
ह्या बघा, बांबूच्या खूप क्यूट आहेत. ही कितने का है?
ये नाइन फिफ्टी की.
Nine fifty.
हाँ, ये स्लिंग बैग्स आएगा.
Sling bags.
ये वाला सिक्स हंड्रेड. ये थाउजेंड.